आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम मतदाता जंक्शन.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन.
भाई सुविधा होगी तो जाऊंगा.
अरे पानी मिलेगा ना?
मेरे लिए रैंप तो होगा ना?
महिलाओं के लिए कोई सुविधा है क्या?
नमस्कार मित्रांनो, मतदाता जंक्शन या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आज आम्ही आलो आहोत. आज आम्ही बोलणार आहोत मतदान केंद्रावर मतदारांना दिल्या जाणाऱ्या सुविधांबद्दल आणि त्याबरोबरच दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि एकल किंवा एकट्या राहणाऱ्या मतदारांना दिल्या जाणाऱ्या विशेष सुविधांबद्दल, ज्यामुळे ते अतिशय सुलभतेनं मतदान करू शकतील.
ताई माई अक्का, विचार करा पक्का,
नका करू बहाणे फार, उज्ज्वल भविष्याचा करा विचार.
मित्रांनो, हा तरुणांचा घोळका देशाच्या नागरिकांना मतदान केंद्रावर मिळणाऱ्या सुविधांबद्दल माहिती देण्यासाठी निघाला आहे. चला आता आपणही त्यांच्यासोबत जाऊया.
नका करू बहाणे फार, उज्ज्वल भविष्याचा करा विचार. आता सबब नाही चालणार,
उज्ज्वल भविष्यासाठी सजग मतदार.
माझ्या मैत्रिणीचा भाऊ ना पायाने दिव्यांग आहे. त्याची व्हीलचेअर पायऱ्यांवरून कशी चढेल, यावर काही उपाय आहे का?
अरे, ह्या छोट्याशा गोष्टीची काळजी करू नका. प्रत्येक मतदान केंद्रावर रॅम्प आणि स्वयंसेवक असणार आहेत. त्यासोबतच कर्णबधीर मतदारांसाठी सांकेतिक भाषा माहिती असलेले अधिकारी असतीलच. दृष्टीबाधित मतदारांसाठी ई व्ही एम मशीनवर ब्रेल लिपीमध्ये सुविधा असेलच. तिथे त्यांच्या मदतीसाठी एक सहाय्यकसुद्धा असेल. काळजी करू नका, फक्त मतदान करणं हे मात्र अजिबात चुकवू नका.
तुमची कोणतीही अडचण असो, सक्षम ॲपवर मांडा आणि योग्य उत्तर मिळवा. परंतु त्यासाठी सक्षम आत्ताच्या आत्ता डाउनलोड करा आणि
आणि बिणी नंतर सांग, आधी हे सांग की संपूर्णपणे महिलांद्वारे चालवली जाणारी मतदान केंद्र म्हणजे all woman managed polling booth खरोखरच असतात का?
हो तर असतात की. त्या मतदान केंद्रावर सर्व नोंदणीकृत मतदार, मग ते पुरुष असोत वा स्त्री मतदार किंवा इतर कोणताही मतदार असो, मतदान करू शकतात. म्हणजेच त्या मतदान केंद्रावर सर्व अधिकारी आणि कर्मचारी स्त्रिया असतात.
तिथे मुलांना सांभाळण्यासाठी सुविधा असते का?
हो तर अगदी हंड्रेड पर्सेंट प्रत्येक मतदान केंद्रावर असते.
बरं राज, मला सांग, मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगांसाठी कोणती सोय असते?
हे बघ मीरा, प्रत्येक केंद्रावर तीन रांगा असतात. एक पुरुषांसाठी, एक महिलांसाठी आणि एक दिव्यांग तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी.
अरे, ह्या मीराचा काही विश्वास नाही बसत, पण मध्य प्रदेशमधली आपली मिनूताई काय म्हणते ते ऐकूया.
हमारा नाम मीनू है। हम रायपुरा के हैं, जिला पन्ना में है, जन मध्य प्रदेश में। हम तो हमेशा ही वोट देवे जाई। ई बार वोट देवे गए थे तो हमने तो देखो थे महिलाओं का तो खूब सुविधा रही और तो और बच्चों का, छोटे छोटे बच्चों का संभालने की बहुत अच्छी व्यवस्था रही, पानी पीवे की और बाथरूम की भी।
मीरा, जालोर राजस्थानचे जिल्हा निवडणूक अधिकारी निशांत जैन मतदान केंद्रावर दिल्या जाणाऱ्या सुविधांबद्दल आपल्याला काय सांगतायत ते ऐकूया.
मेरा नाम है निशांत जैन, मैं जिला निर्वाचन अधिकारी जालोर राजस्थान। हाल ही में हमारे यहाँ विधानसभा चुनाव संपन्न हुए हैं और इस बार पूरी तरह सुनिश्चित किया गया है कि हर बूथ पर एश्योर्ड मिनिमम फैसिलिटीज, जो भी रैंप, पानी की व्यवस्था, बिजली की व्यवस्था, रात में अगर देर तक मतदान चले या सुबह जल्दी शुरू होता है तो उस हिसाब से लाइटिंग की सारी व्यवस्था और वोटर अवेयरनेस बूथ की व्यवस्था, जो हमारे दिव्यांग मतदाता हैं उनके लिए व्हील चेयर, उनकी सहायता के लिए स्काउट गाइड, एन एस एस के स्वयंसेवक, यहाँ तक कि महिलाओं के लिए फीमेल एम्प्लॉइज को भी हमने तैनात किया था। और इसके साथ स्पेशल बूथ भी थे। पूरे जिले में लगभग चालीस महिलाओं द्वारा प्रबंधित बूथ थे, चालीस युवाओं द्वारा थे और पांच बूथ प्रत्येक विधानसभा क्षेत्र में एक एक बूथ दिव्यांग कार्मिकों द्वारा प्रबंधित था। उन पर भी बहुत सुंदर व्यवस्थाएं की गई। और मैं आप सबसे अपील करना चाहता हूँ, खासकर युवा मतदाता हैं जो इन्होंने जिस बार इनरोल कराया था उन्होंने बहुत अच्छा एंजॉय किया मतदान करके उसका। तो आप सब जल्दी से देश का फॉर्म भरिए। देश का फॉर्म जो वी एच ए ऐप पे उपलब्ध है, वहां पे जाके खुद को एनरोल कराइए।
आता समजलं का मीरा? नको करू बहाणे फार, उज्ज्वल भविष्याचा कर विचार.
बरं बरं ठीक आहे. माझ्या काकीला तुम्ही मतदानासाठी तयार करा आधी, मग मानलं तुम्हाला. ती म्हणते आता या वयात कशी जाऊ मतदान करायला.
तर मित्र हो, मीरा तर तयार झाली, पण आता ती तिच्या काकीला सुद्धा तयार करू पाहते. पण ती होईल का तयार? चला तर ऐकूया मग.
नमस्कार काकी.
अरे मीरा, अगं आज काय सगळ्या मित्रमंडळींना घेऊन आलीस की काय? बसा बसा रे मुलांनो.
नमस्कार काकी.
नमस्कार काकी.
नमस्कार.
काकी, मी म्हटलं होतं ना, आम्ही हल्ली मत आणि मतदान याविषयी देशाच्या नागरिकांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न करतोय, जेणेकरून देशाचा प्रत्येक नागरिक मतदान करू शकेल.
हं. हं. हं, तुला काय हवं ते कर बाई मीरा, मला काही समजावण्याचा प्रयत्न करू नको. हां, हे बघा, जेव्हा जमत होतं तेव्हा प्रत्येक वेळेला मतदान केलंच की मी, पण आता आता नाही होत रे बाबांनो. घरातून बाहेर पडणं कठीण होतंय. अरे आम्हा म्हाताऱ्या माणसांच्या काय काय अडचणी असतात तुम्हाला काय माहिती. कधी अचानक शौचालयात जावं लागतं, कधी तहान लागते, कधी बी पी, कधी शुगरचा त्रास.
नको नको रे बाबा, कोण एवढा वेळ रांगेत उभं राहणार? आणि सगळ्यात मोठी अडचण म्हणजे तिथे मतदान केंद्रावर जाऊ कशी मी?
अहो काकी, प्रत्येक मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी आणि स्वच्छ शौचालयाची सुविधा असते आणि त्यासोबतच आरोग्य सुविधा शिवाय प्रथमोपचाराच्या सुविधा सुद्धा असतात.
हां.
एक आरोग्य कर्मचारी सुद्धा असतो आणि याशिवाय आरोग्याशी संबंधित सुविधेसोबत मोबाईल पेट्रोल युनिट म्हणजे फिरतं गस्त पथक सुद्धा असतं, जे दर तासाला मतदान केंद्रावर फेऱ्या मारत असतं. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांची रांग वेगवेगळी असते आणि त्यांना मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी वाहतुकीची व्यवस्था सुद्धा केलेली असते.
<laughs> अरे वा वा वा, इतकी जय्यत तयारी असते होय, मला माहीतच नाही हे. <laughs>
बघा, हे सगळे मित्र मीराच्या काकीला मतदानासाठी तयार करण्यात यशस्वी झाले आहेत. अरे पण हे लोक जरा नाराज दिसतायत आणि कुठे चालले आहेत बरं? चला ऐकूया.
मीरा, तुझी काकी तर खूप कंजूस आहे ग. आम्हाला चहा पण नाही पाजला त्यांनी.
चहाच ना, चला मी तुम्हाला चहा पाजते. अहो दादा, तीन चहा आणि मस्त गरम गरम वडे द्या. निवडणुकीत महिलांची संख्या वाढतीये. हे बघा, मला फक्त एकच गोष्ट हवीये की कोणीही मतदानापासून वंचित राहू नये.
आज तो मीरा कुछ करके ही दम लेगी. टोपू, काय म्हणतोस बाबा?
तुम्ही तर फारच भारी काम करत आहात. इतकं फिरून फिरून लोकांनी मतदान करण्यासाठी तुम्ही त्यांना जागरूक करत आहात. मी सुद्धा हाच विचार करत होतो की मी पण लोकांना जागरूक करेन, कारण आता दिव्यांग सुद्धा विनासायास आणि अगदी आरामात मतदान करण्यासाठी जाऊ शकतात. मी सर्वांना हे सांगेन की मी माझ्या व्हीलचेअरवरून आरामात जाऊ शकतो. माझीही व्हीलचेअर तिथे बनवलेल्या रॅम्पवर आरामात चढू शकते. आता तर कोणतीही सबब नाही चालणार. मतदान करायला मी नक्की जाणार.
वा टोपू, आता हे पण सांगून टाक की एखादी अडचण आली तर एक नऊ पाच शून्य वर फोन करा किंवा सक्षम किंवा P W D app download करा.
हो हो, माहिती आहे मला. दिव्यांगांसाठी असणारं ॲप सक्षम ॲप, जे आता ज्येष्ठ नागरिक सुद्धा वापरू शकतात. मी तर सर्वांना हेच सांगतो की सर्वांनी बोला, आपलं कर्तव्य बजावूया, मतदान नक्की करूया.
तर मित्रांनो, ऐकलत का तुम्ही? टोपू दादा दिव्यांगांना मिळणाऱ्या सुविधांबद्दल किती जागरूक आहेत. मित्रांनो, आता मतदान केंद्रावर इतक्या सुविधा असतात की कुठे काय आहे ते सांकेतिक चित्रांमध्ये दाखवलेलं असतं. त्यामुळे योग्य जागी जाण्यासाठी मदत मिळते. आणि तरीही नाही समजलं तर तुम्ही तिथल्या स्वयंसेवकांना विचारूच शकता की. तर आता आपण भेटूया आपल्या एका दिव्यांग मित्राला.
मेरा नाम कृपा शंकर है और बुराड़ी क्षेत्र में यहाँ दिल्ली में हूँ। किसी अटेंडेंट को साथ में ले जा करके या तो फिर आप ब्रेल लिपि में पढ़ करके इंस्ट्रक्शंस को, और बटन आजकल जैसे मशीन के थ्रू जो हो रहा है उसमें मतदान करना होता है, तो उसके द्वारा हमें आसानी तो हुई है, क्योंकि अटेंडेंट के बिना भी हम ब्रेल में पढ़ करके उस चीज़ को कर पा रहे हैं। ये हमारे लिए एक अच्छी पहल है।
एक गोष्ट लक्षात ठेवा, मतदार नोंदणी करताना आपल्या दिव्यांग असण्याची पूर्ण माहिती त्यावर दिली पाहिजे, म्हणजे तुम्हाला योग्य मदतीची व्यवस्था केली जाऊ शकेल. तुम्ही जर तुमच्या दिव्यांगतेविषयी माहिती दिली नसेल तर तुमच्या बी एल ओला म्हणजेच बूथ लेव्हल ऑफिसरशी संपर्क करा आणि आपली संपूर्ण माहिती द्या. त्यामुळे तुमच्या हक्काच्या सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध होतील.
हमारा नाम रमेश है जी. हाँ जी, हमने दे दी जी अपनी दिव्यांगता के बारे में पूरा विवरण। हमने सक्षम ऐप पर वो रजिस्ट्रेशन करवा दिया है और अपना फ़ोन नंबर और ईमेल भी दे रखा है हमने। अब ज़रूरी जानकारी हमें पूरी आसानी से निर्वाचन आयोग से मिलती रहेगी।
मित्रांनो, आता वेळ आहे मागच्या भागातील प्रश्नाचं योग्य उत्तर सांगण्याची आणि विजेत्याचं नाव सांगण्याची. तर प्रश्न होता, पी डब्ल्यू डीच्या सुविधांसाठी कोणतं ॲप उपलब्ध आहे?
मागच्या भागात विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सक्षम ॲप. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊन विजेते झाले आहेत लखनौ, उत्तर प्रदेश येथील वारिस अली खान. तुमचं खूप खूप अभिनंदन.
आम्हाला खात्री आहे की तुम्ही आमचा कार्यक्रम लक्षपूर्वक ऐकला असेल. तर आता आजचा प्रश्न ऐका. आजचा प्रश्न आहे, दृष्टीहीन मतदारांच्या सोयीसाठी ई व्ही एम वर कोणती लिपी असते?
प्रश्न पुन्हा एकदा ऐका. दृष्टीहीन मतदारांच्या सोयीसाठी ई व्ही एमवर कोणती लिपी असते? त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य nine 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 zero three one nine five zero. आणि आता वेळ झाली आहे एक मनोरंजक तथ्य जाणून घेण्याची. ऑल वुमन पोलिंग पर्सनल बूथची सुरुवात प्रायोगिक तत्वावर पश्चिम बंगाल येथे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झाली. त्याच्या यशामुळे दोन हजार पंधराला बिहारच्या गया जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीमध्ये याचा पुनर्वापर केला गेला. ह्यावेळेस मतदान केंद्रावर अधिकारी सुद्धा महिलाच होत्या. आहे की नाही मनोरंजक माहिती?
मैं K K Mohammed, archaeologist and Padma Shri awardee. Vote करना मैं अपना अधिकार समझता हूँ, इसलिए मैं हमेशा वोट करते आया। हाल ही में लेडीज़ के लिए, बुज़ुर्गों के लिए, दिव्यांग लोगों के लिए बहुत फैसिलिटीज़ अभी रिसेंटली इंट्रोड्यूस किया हुआ है, ताकि वो लोग भी अपने वोटिंग राइट से वंचित रहना नहीं चाहिए।
मैं Ankur Dhama, Arjun awardee, Asian Para Games gold medalist. मैं अपना वोट हर बार देने जाता हूँ। ई वी एम पे ब्रेल का ऑप्शन होना मेरे बहुत काम का है। ये देखकर बहुत अच्छा लगता है। पोलिंग बूथ पे सभी प्रकार की सुविधाएं दी जाती हैं हमें, आने जाने से लेकर वोट दिलाने तक, जैसे रैंप, ड्रिंकिंग वाटर, वॉशरूम तक। अब ना चलेगा कोई बहाना, अपना वोट जरूर करके आना।
मित्रांनो, आम्ही आशा करतो की मतदान केंद्रावर मिळणाऱ्या सोयीसुविधांशी संबंधित जे काही प्रश्न तुमच्या मनात होते त्या सर्वांची उत्तरं तुम्हाला आजच्या मतदाता जंक्शन कार्यक्रमात नक्की मिळाली असतील.
पोलिंग स्टेशन पर न होगी कोई असुविधा. पीने का पानी, साफ शौचालय, वॉलंटियर्स और रैंप की मिलेगी सुविधा.
मित्रांनो, आमचं फक्त एकच सांगणं आहे की मत आणि मतदान याविषयी तुम्ही सर्व जागरूक राहा. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया याच दिवशी याच वेळी. आम्ही तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matadata junction, hashtag Matadata junction, Matadata junction, hashtag Matadata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम मतदाता जंक्शन. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.